चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणायला शिका. फक्त स्वार्थ साधण्यापुरते जगू नका. जिथं चूक नाही ना तिथं झुकू नका आणि तिथं सन्मान नाही ना तिथे थांबू नका, बरं का. Hello family, Shri Swami Samarth. Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyle and working vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, म्हणजेच माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हो, सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या बरं का, कारण खूप छान गप्पा गोष्टी आपण आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यासोबत मारत असतो. तसं डेली रुटीनसुद्धा शेअर करत असतो आणि खूप साऱ्या गोष्टींचा संवाद सुद्धा तुमच्यासोबत साधत असतो. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, असंच व्हिडिओ खूप छान असा चालणार आहे. पण फॅमिली, आम्ही आता कुठे आहोत आणि कुठे जाणार आहोत यासाठी तर व्हिडिओ कंटिन्यू करावंच लागेल.
कशी दिसायली?
खूप मस्त मस्त
कशी कशी सांग ना.
खूप मस्त, एक नंबर.
हम्म?
गुलाबी साडी सारखं, गुलाबी साडी सारखं खूप मस्त.
हं? राज काय म्हणायला बघा. बाळा काय म्हणले तू आता मम्मासाठी?
गुलाबी साडी सारखं खूप मस्त साडी.
मी मम्मा आवडते तुला?
हा. हो.
सुंदर आहे?
हो.
नाही ना?
हाय.
नाही.
हाय.
आपण कुठे चाललो आता?
आता नंतर.
हं? मंदिरला चाललो.
हा. मम्मा.
कोणत्या मंदिरला? कुणी
अ मम्मा.
हा, कुठे चाललो?
कोल्हापूरच्या लक्ष्मीला.
देवीला.
हा.
हा, आता मी रेडी होते लवकर. मी साडी घालत होती ना, का नाही घालू दिलं तुम्हाला? मी ड्रेस घालत होती तर.
मम्मा, मम्मा, तू माझं लाल खूप करतेस.
हम्म. अच्छा.
मला मारत नाही, खूप लाल करते. मम्मा, मम्मा, माझं साडी आहे, माझं साडी आहे.
हा? नाही, बोल ना काय म्हणायचं.
तर कधीपासून इकडे राजचं आवरलेलं होतं आणि माझं काय आवरता आवरतच नव्हतं. तर हे माझंच नाही, प्रत्येक लेडीजचा तोच प्रॉब्लेम आहे. आपल्याला आवरायला थोडासा जास्तच वेळ लागतो, केस विंचरायला, साडी वगैरे घालायला, तसंच मेकअप करायला.
या खूप साऱ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला खूप सारा वेळ लागतो. आणि जे आपले हे हिरो लोक आहेत ना, म्हणजेच आपले बॉईज वगैरे, असं खूप खूप थकून जात असतात. त्यांच्यासोबत कुठे जायचं असू देत किंवा आपल्या घरच्यांसोबत पण कुठे जायचं असू देत, हिचं आवरतच नाही आहे, हिला वेळ वगैरे लागतो. अशाच गोष्टी इथे राज मला म्हणत होता, मम्मा तुला किती वेळ लागतो बघ, मी माझं आवरून वगैरे झालेलं आहे आणि आणखीन तुला वेळ लागतो. त्याला 5-5 मिनटं म्हणत म्हणत मी तिथे 15 ते 20 मिनटं आणखीन एक्स्ट्रा लावलेले. तर तो इथे माझा आता वेट करतोय. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज मला इथे काय म्हणत होता माहिती आहे का, मम्मा जेव्हा मी स्कूलला वगैरे जातो ना तेवढी माझ्या फ्रेंडचा वगैरे वेट करत नाही, माझ्या फ्रेंडचा वेट करत नाही कधी येईल म्हणून, तेवढा मला तुझ्यासोबत कुठे जातानाही मला तुझा वेट करावा लागतो, मम्मा तुझं कधी आवरेल म्हणून. या सगळ्या गोष्टी त्याला बोलत बोलत हा हो म्हणत म्हणत फायनली माझं इकडे आवरलं आणि माझं बाळ माझ्या बाजूला येऊन थांबलं, मम्मा आपण फोटो काढू आणि माझा थोडासा लाड कर म्हणून. मग काय करावाच लागला लाड. तर आपल्या रात्री कोल्हापूरमध्ये मुक्काम होता, तसंच इस्कॉनला वगैरे आणि इकडे खूप ठिकाणी आपण कुठे गेलो हे तुम्हाला मी सांगितलं. आणि आता आपण इथून पुढे कुठे जाणार आहोत हे पण तुम्हाला सांगते. पण आपला मॉर्निंगचं टायमिंग झाला आणि मॉर्निंग फ्रेश ही आपली म्हणजे फ्रेश मॉर्निंग ही कोल्हापूरमध्ये झाली आणि कोल्हापूरच्या देवीला नाही गेलो असं कधी होणारच नाही आहे. तर सगळ्या बॅगा वगैरे आवरायच्या होत्या, कारण 40 म्हणजे आवर्ससाठी वगैरे 24 आवर्ससाठी किंवा 20 आवर्ससाठी अशा रूम्स वगैरे तिथे असतात. हे घेतले होते आम्ही, एक रात्र वगैरे तिथे होतो त्यासाठी घेतली होती, कारण शांततेने झोपसुद्धा पाहिजे होती. मग हे सगळं आवरून आम्हाला गाडीमध्ये ठेवायचं होतं आणि मग जायचं होतं देवीच्या दर्शनासाठी तिकडे. पूर्णपणे छान असं मंदिर तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि खूप छान अशी माहितीसुद्धा देणार आहे बरं का. त्यामुळे नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओसुद्धा कंटिन्यू करा. तर तुम्हाला म्हटलं होतं मी ते मी मॉर्निंगला इथे फिश दाखवते, तर किती मल्टी कलरमध्ये आहेत वगैरे बघा आणि किती छान असं वगैरे ते तरंगत होते. तर राज बोलत होता, मम्मा त्यांनी पाण्यामध्ये किती एन्जॉय करतात ना, जसं की आपण तिथे केलं बीचमध्ये वगैरे. तर फर्स्ट टाईम राजने तिथे बीचमध्ये एन्जॉय केलेलं, तशाच पद्धतीने ते फिश देखील एन्जॉय करत होते. तर तो बोलत होता, मम्मा त्यांना किती छान वाटत असेल.
नाही रे बाळ, दोनच आहेत. इकडून घे काळू असं माझा.
बाय. वन,
काळू डुप्लिकेट झाड आहे ना?
हम्म.
मी पण.
हम्म.
तर आम्ही लेडीज कुठे निघालो आणि बाहेर आम्हाला कैरी वगैरे किंवा चिंच, आवळा असं काही दिसलं आणि आम्ही नाही घेतलं असं कधीच होणार नाही. जसं की पाणीपुरीसुद्धा खूप जण करून हे सर्व लेडीजला खूप आवडत असते आणि त्यातलीच मी आहे बरं का. कैरी वगैरे कुठे दिसली तर मला ना राहवतच नाही. एका वेळेस मी आंबा सोडून देईल पण कैरी कधीच नाही बरं का. मग ते कितीही गोड असू दे किंवा आंबट असू दे. आणि चिंच तर नेहमी घरी खातच असते मी. हे तोंडाला पाणी असं सुटलं ना ते कैरी वगैरे पाहून आणि त्याच्यावरती तिखट मीठ. तर आम्ही निघालेलो होतो, मॉर्निंगचा टायमिंग होता, नाश्ता जेवण वगैरे हे सगळं काही झालं नव्हतं. सकाळी सकाळी खाणं तर शक्य नव्हतं. तर ही टेस्ट केलं मी, त्यांनी नॉर्मली टेस्ट मला दाखवली. त्यानंतर मी माझ्या आवडीने चॉईस करून इथे एक दोन कैऱ्या घेतल्या आणि आवळेसुद्धा. तर कोणाकोणाला कैरी वगैरे आवडते हे नक्की सांगा. आणि आपण काही घेतो भावतोल नाही केलं असं कधी होऊ शकत नाही.
खाऊन बघ ना.
पाहिजे तर सर्व असतं, पण विचारपूस केल्याशिवाय काही राहत नाही.
ते नाही घ्यायची, हे घ्यायची, ते सेमच आहे. हे घ्यायची.
मम्मी, मला खायचं.
बघ इकडे.
आणि बाहेर वगैरे निघालो आणि गजरा वगैरे दिसला, हे घेणं हे सुद्धा म्हणजे पाहिलं तर नाही घेणं हे सुद्धा अशक्य आहे बरं का.
येताना येताना.
माझं तर सांगते मी, जसं की नॉर्मली ड्रेसवरती वगैरे बाहेर निघाले मला काहीच वाटत नाही, पण मी मस्त असा वेळ देऊन त्या वेळेला जर मी रेडी झाले असेल तर मला त्या वेळेमध्ये गजरा पाहिजेच बरं का. जसं की मी आता बाहेर निघाले आणि देवीला जात वेळेस तर गजरा माळायला मला खूप आवडतं. नेहमी मी माझ्या व्हिडिओजमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, देवीला जाताना नेहमी मी थोडासा तरी गजरा घेतेच, मग ते किती का महाग असं नाही. मग इथे तर नाही लावणं आपल्या अंबाबाईला आल्यानंतर काय शक्यच नाही आहे. तर म्हटलं छान असा इथं गजरा घ्यावा आणि स्वतःवरती जरा जास्त प्रेम करून आहे असं दाखवावं. तर इथे मी आता थोडासा भावतोल करून इथे पण गजरा घेतला.
मला हवं तसा होता थोडासा, कारण मला त्यामध्ये थोडंसं रेड फ्लावर्स असतात ते पण पाहिजे होते, पण ते नव्हते त्यामध्ये.
आणि हे काकडा आहे.
हॉटेल आहे का नॉनव्हेज?
बघ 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 काय.
तुम्ही नॉनव्हेज हॉटेल आहे का? हे काय घ्यायचं?
पप्पाचा विचार करत जाऊ ना तू माझा विचार.
कुठे पण गेलोत माझ्यासाठीच फक्त काहीतरी घेतले आणि राजला नाही घेतले असं काही शक्य नाही आहे बरं का. तो माझा राज म्हणजे माझा राजा, मला काही पुढे जाऊच देत नाही. मम्मा तू तुझ्यासाठी हे घेतलं आहे, मग माझ्यासाठी का नाही आहे? मग त्याला काही गोष्टी खूप वेळ समजवते की या गर्लसाठी आहेत, पण तिथे काही ना काही तर बॉईजचं दिसतच असतं, मग काय घ्यावंच लागतं. तर घरामध्ये चांदीचं कडं आणि रिंग सुद्धा त्याच्याकडे आहे, पण प्रवासात वगैरे तो नेहमी काय करतो, हातामध्ये जसं मी बांगडी वेअर करते, घालते, काढते ना, तसं तो करत असतो. म्हणून एक कडं त्याचं ऑलरेडी पहिलं हरवलेलं आहे, त्या भीतीने मी काय त्याला सतत वेअर करत नाही. जेव्हा माझं पूर्णपणे लक्ष त्याच्याकडे असतं तेव्हाच मी त्याला अशा कॉस्टली गोष्टी म्हणजेच हेवी गोष्टी घालत असते. तर हा प्रवास आहे, यामध्ये शक्य नाही आहे मला माहिती होतं. तर माझा गजरा घेतला, त्याच्याच बाजूला इथे मस्त असे कडे आणि रिंग वगैरे होत्या. तर मग काय चाललं लगेच मम्मा माझी पण शॉपिंग, मग घ्यावंच लागलं.
घ्यायचंय का सोन्याचं? नाही.
तर मंदिराजवळ वगैरे आलोत आणि असं कळलं की आतमध्ये खूप गर्दी आहे, म्हणजेच खूप सारी लाईन लागलेली आहे दर्शनासाठी, खूप सारा वेळ लागणार आहे. मग तुम्हाला म्हणलं मी ही मॉर्निंग आहे आणि आम्ही थोडंसं उपाशी बसणं शक्य होतं, पण राज नाही बरं का, त्यामुळे थोडासा नाश्ता वगैरे इथे करून घ्यावा म्हटला. बाजूला होतं हॉटेल वगैरे, मग तिथे थोडासा मनासारखा नाश्ता भेटला, पण तो काही जास्त आवडलाच नाही. पण म्हणलं भुकेसाठी काहीतरी केलंच पाहिजे आता, कारण आतमध्ये दर्शनाला गेलं तर वेळ वगैरे पण लागेल. तर मस्त असं बाहेरून थोडंसं देवीचं दर्शन घेतलं आणि थोडीशी पेटपूजासुद्धा केली. तर देवीचं मूळ नाव काय आहे आणि मूळ नावाचे कारणसुद्धा काय आहे हे मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे बरं का. सुरुवातीला आणि मध्य व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दुसरीच माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. खूप छान अशी माहिती मी व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. म्हणजेच मी अंबाबाई आणि कोल्हापूरची देवी किंवा लक्ष्मी हे सगळे नावाचं काय काय वेगळं हे आहे ते तुम्हाला मी मिनिंग सांगते लास्टला. तर प्रत्येकाची चॉईस आहे कुठे साडी घालायचा किंवा कुठे ड्रेस घालायचा वगैरे. तर माझी तर चॉईस जेव्हा देवीच्या वगैरे कुठल्या मंदिरला जातो ना, किंवा मंदिरला वगैरे जातो ना किंवा उपवास वगैरे काही असतं आणि पूजा वगैरे करायची असते तेव्हा ते साडीच वेअर केली पाहिजे असं मला वाटतं. आणि प्रत्येकाला शक्य नसतं ते, कोणाला कम्फर्टेबल नाही होत तर कोणी काही प्रॉब्लेममुळे साडी नाही घालू शकत किंवा प्रत्येकाचे काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतात. तर पण मला देवीच्या मंदिरला वगैरे जाताना किंवा मंदिरला जाताना नेहमी साडी घालायला नेहमी खूपच आवडते. तर तुम्हाला कसं वाटतं ते मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्रत्येक व्हिडिओचे प्रश्न विचारलेले मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मस्त अशी मला ग्रीन कलरची साडी इकडे वेअर करायची होती. तर मोरपंखीमध्ये सध्या हे ट्रेंडमध्ये होते, म्हटलं सध्या हेच वेअर करावी. आणि आणला पण होता मी हा साडीचा लुक करायचा म्हणून मला इथे देवी तसं म्हणावं तसं मला सर्व छान असं तयार होता आलं. आणि मस्त आम्ही इकडे पूजेचं ताट वगैरे घेतलं आणि प्रसाद वगैरे घेतलो आणि मी आणि माझं बाळ निघालो होतं आता मंदिरकडे. मग काय आम्हाला इथे थोडेसे फोटोसुद्धा काढायचं होतं. बाळ म्हणत होतं माझं, मम्मा मला तुझ्यासोबत असा फोटो काढायचे आहे. तर आपल्या कोल्हापूरच्या देवीच्या भोवती 4 दरवाजे आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. हे सर्व तुम्ही पाहिलंच असाल. इथून प्रदक्षिणा आपल्याला करायच्या असतात. तर आम्ही अगोदर सुरुवातीला पश्चिम दरवाजाकडे गेलो, पण तिथूनच आम्हाला आतमध्ये जाऊन दर्शनासाठी वगैरे जायचं होतं आणि तिथून आम्ही पूर्णपणे एकदा प्रदक्षिणा घेतली. तर इथे होती मुखदर्शन प्रवेश. इथून मुखदर्शनची रांग होती. मग काय इथे रांगेमध्ये आम्हाला थांबायचं होतं आणि देवीच्या दर्शनासाठी जायचं होतं.
मुखदर्शन.
दिकमाळ किती आहेत आणि कोणकोणते आहेत हे तुम्हाला माहिती असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.
त्याचा हात धरा, हात सोडू नका बरं का. जाऊ दे, आरती करा. जरी जरा झूम मध्ये घेऊ दे ती.
आतमध्ये जाताना प्रसाद वगैरे आणि पूजेचं सगळं साहित्य मी तिथे घेऊन गेलेले होते. जे काय ओटीचं सामान वगैरे देतात ते पण घेऊन गेलेले. आता येते वेळेस मला थोडीशी करायची होती शॉपिंग आणि प्रसादसुद्धा घ्यायचा होता, तो की आपल्याला घरी घेऊन जायचं असतो.
1500 रुपये, 100 रुपये.
लाल कुंकू.
तिथे ते ताट वापस देताना नारळामध्ये ठेवत असते.
राज कुठं बी चुकून चाललाय बघा. कुठं आहे राज? पण इथंच व्हिडिओ काढला की आता.
कल्पना घोरपडे, राहणार सातारा. कल्पना घोरपडे, राहणार सातारा, आपण मंदिरावर असाल तर मंदिर कार्यालयाशी संपर्क साधा. कल्पना घोरपडे, राहणार सातारा, आपले नातेवाईक येथे आपली वाट पाहत आहेत.
आपल्या कोल्हापूरच्या आईचं म्हणजे कोल्हापूरच्या देवीचं ना मुळात नाव तरी आहे महालक्ष्मी. महालक्ष्मी नावाने कोल्हापूरची महालक्ष्मी या नावाने ती ओळखली जायची, पण आता तिला कोल्हापूरची अंबाबाई असं नाव दिलेलं आहे. पण मुळात त्या आईचं नाव म्हणजेच कोल्हापूरच्या लक्ष्मीचं नाव कोल्हापूरची महालक्ष्मी हे मुळात नाव आहे. तर कोणी या महालक्ष्मीला लक्ष्मीचं स्वरूप मानतं तर कोणी पार्वतीचं स्वरूप असं म्हटलं जातं. तर फॅमिली, या मंदिराबद्दल जितकी काय माहिती देईल आणि कोल्हापूरच्या आपल्या आईबद्दल म्हणजेच महालक्ष्मीबद्दल जितकी काय माहिती देईल ना तितकी कमीच आहे. खूप छान आणि प्रसन्न असं हे मंदिर आहे आणि तिथला परिसरसुद्धा खूप छान आहे बरं का. आणि आतमध्ये जर प्रवेश केलात ना तर विचारू नका, इतकी शांतता मनाला हे होतं ना, सगळं काही इच्छा पूर्ण झाल्यासारखं होतंय. मला सुद्धा खूप छान वाटलं आणि खूप दिवस झालं मला या आईला यायचं होतं, महालक्ष्मीला यायचं होतं, ते माझी आज इच्छा पूर्ण झाली. तर मला सुद्धा खूप प्रसन्न आणि छान वाटलं बरं का. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच महालक्ष्मीचे तुम्ही इथे दर्शनसुद्धा घेतले ते सुद्धा कसे वाटले, तसंच हे मंदिर कसं वाटलं आणि इथला परिसरसुद्धा कसा वाटला ते सुद्धा सांगा. आणि जर तुम्ही इथे आला असाल ते पण सांगा.